अरे हर्षवर्धनचं पण टेस्ट ड्राईव्ह घ्या ना. ठीक आहे, मराठा आरक्षणाचा तरी त्यांनी दिला असेल राजीनामा, त्याच्यात त्याचं टेस्ट ड्राईव्ह दिसतंय की तो कशा पद्धतीचा माणूस आहे. पण बाकीचे पण तर विषय समजून घ्या. मला द्या ही संधी. आजपासून तुम्हाला घोषित करतो, जेवढे व्यावसायिक असतील, जेवढे नागरिक असतील, ज्यांना ज्यांना मोफत रुग्ण सेवा पाहिजे असेल या हेडगेवार रुग्णालयामध्ये माझ्याकडे आम्ही करून देतो. जर करू शकलो तर समजायचं की हर्षवर्धन जाधवच्या बोलण्यामध्ये दम आहे, कामामध्ये दम आहे. नाही करू शकलो तर समजायचं हा फेल आहे. आणि ही गोष्ट तुम्ही गुगलवर सर्च करू शकता. धर्मादाय अधिनियम महाराष्ट्र राज्य सर्च करा गुगलवरती, तुम्हाला तुमचं उत्तर जागेवर सापडेल. माझ्याकडे यायची सुद्धा गरज पडणार नाही. पण ही माकडं ऐकत नाहीत म्हणून दम द्यावा लागतो की कायद्याप्रमाणे वागा. एखादा पोलीस इन्स्पेक्टर खून झाल्याच्या नंतर सुद्धा पाचशे चार पाचशे सहा लावणार असेल तर त्याला सांगावं लागेल की बेटा तीनशे दोन लावायचा आहे. आणि तो येड्यावानी करत असेल तर तिकडे तुम्हाला आवाज वरती करायला हरकत नाही. का? कारण की खून झाल्यावर तीनशे दोनच लागतो, पाचशे चार पाचशे सहा लागत नाही. आणि त्याच पद्धतीने धर्मादायमध्ये सुद्धा तो न्याय मिळालाच पाहिजे. इथून पुढे हेडगेवारमध्ये एकही विद्यार्थी, एकही माता भगिनी जिचं उत्पन्न दीड लाखाच्या खाली आहे ती पैसे भरणार नाही याची जबाबदारी मी घेतो. मला केसेस आणून द्या, मी नाही सॉल्व्ह करू शकलो तर तुमच्याकडे येणार नाही, सॉल्व्ह करू शकलो तर तुम्ही मतदान करा. एवढंच या ठिकाणी मला तुम्हाला सांगायचं आहे. आणि आणि त्यामुळे मला तुम्ही हे सहकार्य करा तुमच्यासाठी आणि करून दाखवू द्या मला काहीतरी. कारण मी कधी तुमचा खासदार झालो नाही, कधी तुमचा आमदार, कधी तुमचा नगरसेवक झालो नाही. त्यामुळे माझ्या कामाची तुम्ही चव आतापर्यंत घेऊ शकलेला नाही आहात. किमान या निमित्ताने तरी माझी चव घेऊन बघा की हा कसा आहे. म्हणजे तुम्हाला आगेच्या कामासाठी त्याला ताकद येईल आणि तुम्ही मतदान स्वयंस्फूर्तीने कराल की नाही सर इकडे काम होतं आपण हेच.